सर्वांना जय भीम. मी कार्याध्यक्ष राजेंद्र भीमराव साळवे, वंचित बहुजन आघाडी, पिंपरी चिंचवड शहर. बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेराव्या जयंतीच्या दिनाचे औचित्य साधून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निर्धार सभा एक संधी वंचितला ह्या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सभेला आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे संबोधित करणार आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नितीनजी गवळी, प्रमुख उपस्थितीमध्ये प्राध्यापका अंजलीताई आंबेडकर, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अनिल अण्णा जाधव, प्रदेश उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे हे उपस्थित असणार आहेत. या बारा डिसेंबरच्या सभेला पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक चैतन्य निर्माण व्हावं हा ह्या उद्दिष्टाने व तसेच महानगरपालिका ज्या होऊ घातलेल्या निवडणुका आहेत त्याला सामोरे जाण्यासाठी, कार्यकर्त्यामध्ये चेतना निर्माण होण्यासाठी या सभेचं आयोजन आहे. या सभेला पिंपरी चिंचवड शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सर्व हितचिंतक यांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय भीम. ही सभा बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक भीमसृष्टीच्या मागील मैदानामध्ये सायंकाळी चार वाजता.